आवाज हर भारतीय की, बीके टाइम्स.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी आज प्रवेश केला आहे आणि मी माझ्यावर सगळं प्रेम करणारे कार्यकर्ते बंधूंना विनंती करतो की आपण येत्या तेवीस तारखेला रक्षाताईला आपण मोठ्या संख्येने आपण निवडून द्यावं, एवढी विनंती या ठिकाणी करतो. काळामध्ये असंख्य लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील अशी बरेच लोक माझ्या संपर्कात आहेत. येत्या काळामध्ये त्या लोकांचा सुद्धा नाथाभाऊंशी पक्षाशी चर्चा करून त्या लोकांचा सुद्धा आपण या ठिकाणी प्रवेश करणार आहे.
हो, राष्ट्रवादीने आपल्याला चांगल्या पदावर दिले होते. आपण अ, अजितदादा पवार यांचे अ, निकट वर्तीय, हा खंबीर समर्थक होते. तर असं काय झालं की तुम्हाला पक्ष पक्ष बदलावा लागला?
हे बघा, वैयक्तिक प्रेम आहे. राष्ट्रवादीने मला परिवारासारखं प्रेम दिलं, मी त्यांचे आभारी राहील कायमस्वरूपी. तसंच मला प्रेम भारतीय जनता पार्टीकडनं मिळालं आणि देश हित राष्ट्रहितासाठी मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये जायचा निर्णय घेतला आणि या ठिकाणी मला या आमच्या शहराचे, जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी पक्षात या आणि मला विनंती, मला त्यांनी हे सांभाळून घेतलं, त्यामुळे मी त्यांचे सुद्धा भारतीय जनता पार्टी सगळ्या नेत्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो.